फक्त पापड वापरून अशी भन्नाट रेसिपी बनू शकते? विश्वास बसत नाही ना? मग नक्की ट्राय करून बघा. घरात भाजी नसताना किंवा पटकन काहीतरी वेगळं आणि चविष्ट बनवायचं असेल तेव्हा ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. चवीला तर अंड्याच्या भुर्जीपेक्षा कितीतरी पटीने छान लागते आणि उडीद पापडामुळे ही रेसिपी पौष्टिकसुद्धा आहे. नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजची रेसिपी जरा देखील आवडली तरी एक लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आता या ठिकाणी मी पापडचं कुस्मरं तयार करते. तुमच्याकडे ह्या रेसिपीला काय म्हणतात मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आता मी एकूण चौघांसाठी तयार करते म्हणून एकूण आठ पापड एवढे मी भाजून घेतलेले आहेत. आता त्यांचा असा बारीक चुरा तयार करून घेतला आहे हातानेच. आता कांदे चिरून घेणार आहे मी. या पापडाच्या कुसमऱ्यामध्ये कांदे भरपूर लागतात, त्यामुळे खूप खमंग अशी चव येते. दोन मोठे कांदे घेतलेत मी, बारीक असे कट करून घेतलेत. भरपूर कोथिंबीर घेतली. आता छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, दोन चमचे लाल चटणी पावडर घेतली आणि अर्धा चमचा हळद घेऊन थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्सरला वाटण तयार करून घेतलं. आता तव्यावरती करते मी, लोखंडी कढई किंवा तव्यामध्ये अतिशय चवीला रुचकर लागतं हे. दोन चमचे मोठे चमचे एवढं तेल घेतलेलं आहे आणि ते तेल तापल्यानंतर याच्यामध्ये कांदा छान परतून घेतला आहे. आता कांदा परतताना अगदी चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे, त्यामुळे छान मऊ असा कांदा होतो हा. आता कांदा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये हे चटणीचं वाटण तयार केलं होतं ना ते आपण टाकायचं. ते छान मिनिटभर परतून घ्यायचं खमंग असं आणि मग चटणीच्या चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बस, याच्यापुढे आपल्याला मीठ वापरायचं नाही, कारण कांदा तळताना पण मीठ टाकले, चटणीसाठी पण मीठ टाकले आणि पापडामध्ये हे मीठ असतंच, म्हणून आपण आता पुढे मीठ वापरायचं नाही आहे. आता चटणी छान परतून झाल्यावर याच्यात पापडचा चुरा टाकायचा, कोथिंबीर टाकायची आणि लगेचच गॅस बंद करायचा. अगदी छान असं एकजीव करून घ्यायचं आणि लगेचच आपण हे डिशमध्ये काढून घ्यायचं. जर आपण तव्यामध्ये किंवा कढईमध्ये हे कुसमरं असंच राहू दिलं ना तर ते वातट होतं, त्यामुळे लगेचच आपण डिशमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे छान कुरकुरीत राहतं उशीरपर्यंत. चव खूप सुंदर लागते याची, चवीला अतिशय रुचकर होतं. बऱ्याचदा भाजीला काय करावं हे सुचत नाही ना, त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते देखील मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करूया आणि पुन्हा भेटूया.